आपल्या कम्प्युटरमध्ये मायक्रोप्रोसेसर आणि रॅम कोणती आहे हे जर पाहायचं असेल तर माय कम्प्युटरवरती राईट क्लिक करा आणि प्रॉपर्टीजला क्लिक करा. यामध्ये हे जे जनरलचे टॅब आपल्यासमोर दिसत आहे त्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टम सध्या कोणती इन्स्टॉल्ड आहे आणि तिचा सर्व्हिस पॅक कोणता आहे हे आपल्याला दाखवलं जात आहे. Microsoft Windows X P Professional version two thousand two आणि त्याचा पॅक आहे सर्व्हिस पॅक टू. त्याचबरोबर आपलं जे कम्प्युटर सिस्टम आहे त्यामध्ये मायक्रोप्रोसेसर कुठला वापरलेला आहे तर तो आहे Intel Pentium four three point zero six gigahertz त्याचा स्पीड आहे. आणि त्याची जी रॅम आहे, कम्प्युटरमधली जी रँडम ॲक्सेस मेमरी आहे ती आहे नाईन नाईन टू मेगाबाईट्सची, म्हणजे अराउंड वन जी बीची. वन जी बीमधील काही शेअर हा डिस्प्लेसाठी सेट केलेला असतो, त्यामुळे कंप्लीट वन जी बी या ठिकाणी आकडा दिसत नाही. नाईन नाईन टू याचाच अर्थ असा होतो की वन जी बी आपल्या कम्प्युटरची रॅम आहे. पाचशे बारा जर रॅम असेल तर एक्झॅक्ट पाचशे बाराचा आकडा या ठिकाणी आपणास दिसणार नाही, थोडाफार कमीच दिसेल. प्रोसेसर आणि रॅम ही या पद्धतीने बघितली जाऊ शकते. आणि हार्ड डिस्क नेमकी किती आहे हे जर बघायचं असेल तर माय कम्प्युटरवरती राईट क्लिक करा आणि मॅनेजला क्लिक करा. येणाऱ्या यादीतील डिस्क मॅनेजमेंट यावर क्लिक करा. आपल्यासमोर हार्ड डिस्कची टोटल कॅपॅसिटी दिसतीये. हा इथं आहे सी डी रॉम, जी डी व्ही डी किंवा सी डी सिस्टम आपल्या कम्प्युटरला वापरलेली आहे तिची कॅपॅसिटी या ठिकाणी दाखवली जाते आणि हार्ड डिस्क जी आहे तिची कॅपॅसिटी या ठिकाणी दाखवली जाते. हार्ड डिस्कची कॅपॅसिटी आहे seventy four point fifty two G B, म्हणजे अराउंड एटी जी बीची हार्ड डिस्क आपल्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल्ड आहे. आणि तिचे पार्टिशन्स जे आहेत तर दोन पार्टिशन केलेले आहेत, एक आहे सी आणि दुसरा आहे डी.